नाशिकच्या सातपूर अंबड लिंक रोडवर व नाशिक त्र्यंबकेश्वर रोडवर विविध ठिकाणी निष्काळजीपणे उभ्या केलेले कंटेनर नागरिकांच्या जीवावर बेतू लागले आहेत. या अवैधरित्या पार्किंग केलेल्या कंटेनरमुळे बुधवार दिनांक 9 जुलै रोजी सायंकाळी 6:30 वाजे सुमारास पिंपळगाव बहुला नजीक भावले वस्तीजवळ उभ्या असलेल्या एका भल्या मोठ्या कंटेनरवर दुचाकीस्वार आदळल्याने एक दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सातपूर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कंटेनर क्रमांक NL 01 AG 8806 हा रस्त्याच्या कडेला उभा होता. यावर दुचाकी क्रमांक MH 15 HL 0127 आदळल्याने सौरभ मोतीराम मुळाने, राहणार पिंपरी, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक हा युवक गंभीर जखमी झाला. त्याला तातडीने जिल्हा शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेनंतर परिसरात संतापाची लाट उसळली. संतप्त नागरिकांनी अपघाताला कारणीभूत ठरलेल्या कंटेनरच्या काचा फोडल्या. या गोंधळात अनेक कंटेनर चालकांनी आपली वाहने जागेवरून हलवली. या प्रकरणामुळे पुन्हा एकदा रस्त्यावर बिनधास्तपणे उभ्या राहणाऱ्या कंटेनरमुळे होणाऱ्या जीवघेण्या अपघाताचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Khandvi, GS Patil, Vishwas Patil, RA Jadhav, MP Bhairam यांच्या पथकाने घटनास्थळी जाऊन पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे. मात्र सातपूर अंबड लिंक रोडवरील पपाया नर्सरी ते दत्त मंदिर या मार्गावर भर रस्त्यात कंटेनर राजरोसपणे अवैधरित्या पार्क केलेले आहेत. याकडे प्रादेशिक परिवहन विभाग व वाहतूक पोलिसांचे सर्रासपणे दुर्लक्ष होताना दिसत आहे. या मार्गावर देखील या कंटेनर्समुळे अनेकांचे बळी गेले आहेत. मात्र याकडे पोलीस व प्रादेशिक परिवहन विभाग प्रशासन अर्थपूर्ण दुर्लक्ष करीत असल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. तर अशा घटना टाळण्यासाठी रस्त्यावर उभे असलेले अवैध कंटेनर तातडीने हलवण्यात यावेत अशी जोरदार मागणी नागरिकांकडून केली जात आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, नाशिक.